नमस्कार. आपण अ, गेल्या दहा दिवसाखाली म, एक बातमी लावली होती की बाबा ओढ्याचं जे पाणी आहे ते प्रवाहित होण्यासाठी अडचण येते, असं आपण एक अ, आपल्या स्टार साम्राज्य न्यूजच्या माध्यमातून बातमी लावली होती. त्या बातम्याचा इम्पॅक्ट म्हणून माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय, जे सी बीनं काम चालू केलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अ, अधिकारी इथं आलेले आहेत. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच अंशी गाळ हा काढून झालेला आहे. जे पानगवत आहे, जे पानसरचं जे गवत आहे, ते ब- जे अडलेलं हे आहे अ, भाग आहे तो काढून टाकण्यात आलेला आहे. बरेचशा ठिकाणी अ, गावच्या काही लोकांनी त्याला थोडीशी कपडे वगैरे टाकल्यामुळे ब बरीचशी अडचण येते, पण तरी पण त्यांनी त्यांना आपण रिक्वेस्ट करून सांगितलेलं आहे की बाबा अ, ही अडचण आमच्या गाव गावाची कायमस्वरूपी दूर करा. आणि त्याचबरोबर आपण एक त्यांना हे पण सांगितलेलं आहे की गावच्या ओढ्याचा जो प्रस्ताव आहे, मंगळवेढा बोराळे आणि अ, बोराळे ते राहटेवाडी असे दोन प्रकारचे जे गावालगत जे जे ओढे आहेत त्या ओढ्यांची उंची वाढवून मिळावी व गावकऱ्यांचा होणारा त्रास कमी करण्यात यावा, यासाठी आपण अ, त्या अधिकाऱ्यांना अ, आपण लेखी पत्र पण दिलेलं आहे. त्यांच्याकडून लेखी तसं आश्वासन पण आलेलं आहे. लवकरच हे काम मार्गी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं ल- लवकरच या ओढ्यांनी नि- सुटकेचा निश्वास टाकला आहे असं वा- म्हणायला काय अडचण नाही. स्टार साम्राज्य न्यूजसाठी मी अशोक सुतार, बोराळे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.